Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भक्तीच्या शक्तीने जिंकला जीवनाचा संघर्ष. योगेश जाधवचा लोटांगण प्रवास. नेर ते साक्री करतोय प्रवास. एक अत्यंत प्रेरणादायी आणि भक्तिपूर्ण घटना, ज्याने अनेकांच्या मनात विश्वास आणि भक्तीची शक्ती दाखवली आहे. योगेश सदाशिव जाधव हे नेर गावातील एक सामान्य शेतकरी, जे तीन महिन्यांपासून गंभीर आरोग्य समस्यांनी ग्रस्त होते. त्यांच्या स्वादुपिंडात असलेल्या समस्येमुळे ते जेवण देखील घेऊ शकत नव्हते. उपचारासाठी ते मुंबईतील के एम हॉस्पिटलला गेले, पण डॉक्टरांनी त्यांना सांगितले की तुमचा इलाज होऊ शकणार नाही. परंतु योगेशने आपल्या विश्वासावर आणि भक्तीवर ठाम राहून एक वचन घेतलं आणि महादेवाला साकडं घातलं, जर मी बरा झालो तर शिवपुराण कथेसाठी लोटांगण घालून नेर ते साक्री जाईन. त्यांनी स्वतःच्या श्रद्धेवर विश्वास ठेवला आणि आपल्या आरोग्याचा संघर्ष जिंकला. विज्ञान युगातही श्रद्धेचा चमत्कार दिसला आणि ते पूर्णतः बरे झाले.
आणि नाकातली नळी निघली. तेव्हा नळी निघाल्यानंतर मी तेव्हापासून बाबाला हे केलं, बाबा आता तुझे. मी नंतर रिपोर्ट घेऊन गेलो, डॉक्टराकडे गेलो. डॉक्टर म्हणे की शक्य नाही आहे हे, कसं काय झालं असं. फक्त डॉक्टरांना एकच बोललोय की ते म्हणत नाही का, अगर कठीण आहे हिमालय तो मेरा भरोसा केला असे. बस सगळं त्याच्यावर सोडून दिलं आणि आतापर्यंत त्यांच्या आशीर्वादाने मी मी तेव्हापासून मागणी केली शिरपूरच्या थोडा दमले की बाबा जेवढाही जवळपास कथा असेल मी दंडवत करत तुमच्यापर्यंत येईल. आणि असं काही का असे ना, सनातनी असो किंवा कुणी का असेल, परंतु तिसरा असो किंवा बागेश्वर धाम कुणी का असे ना, आपल्याला त्यांना खूपच खूपच जास्त साक्षात शब्द अपूर्ण डायरेक्ट त्यांच्याविषयी. आणि खास करून पंडित मिश्रा विशेष नाही, शब्दच अपूर्ण आहे त्यांच्यासाठी. धन्यवाद.
सध्या साक्री येथे पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिव महापुराण कथा सुरू आहे. याच कथेला पोहोचण्यासाठी लोटांगण घेत निघालाय योगेश सदाशिव जाधव. योगेशची ही प्रेरणादायी कथा, त्यांचा आत्मविश्वास आणि भक्तीच्या जोरावर त्यांनी जिंकलेली लढाई आज अनेकांना भक्ती आणि श्रद्धेची खरी ताकद दाखवत आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.